हाय, आज आमच्या सोसायटीची गणपती बाप्पाची मूर्ती येणार आहे आणि आमच्या गणपती बाप्पाच्या मूर्तीचं डेकोरेशन तयार आहे. चला, मी तुम्हाला दाखवते. हे बघा, इथून असं डेकोरेशन आहे. हे पूर्ण इकडे, हे इथे सफेद, इथे बघा, हे असं इकडे अशी जायची, हे बघा, इकडे अशी जायची एंट्री आहे आणि इथूनच यायची एंट्री आहे. आणि आता बघा, इकडे तुम्हाला दाखवते. हे बघा, हे बघा, असं आतमध्ये खाली डेकोरेशन आहे आणि हे असंच वरती डेकोरेशन आहे. हे असं, हे बघा, इथून असं खालून हे असं खालीपर्यंत डेकोरेशन आहे. इथे आमचे बाप्पा बसतील. हे असं आहे इकडे. हे बघा असं, हे बघा असं आहे. हे असं इथे परत इथे बाप्पा बसतील. म्हणजे सफेद टेबल झाकून ठेवला इथे. आणि हे असं आतलं आहे. आत्ता सध्या आम्ही हा असा पडदा टाकून ठेवला आहे. मूर्ती येणार आहे आज. आणायला गेले तर आता मंडळाची मुलं सगळे टेम्पो घेऊन मूर्ती आणायला. आज 6 वाजेपर्यंत मूर्ती आमची येईल आणि आम्ही गणेश चतुर्थीला मूर्तीचं आगमन भावभक्तीने करणार आहोत. तेव्हा तुम्ही पण आमच्या मूर्तीचं हे बघा असं डेकोरेशन आहे. इथे पडदा आहे, इथे बाप्पा बसतात आणि ही अशी साईडची पडदे लावून पूर्ण एंट्री आहे. इथून यायची एंट्री आहे आणि जायची एंट्री आहे. ही बघा, इकडे इकडे ह्या ब्लॅक कलरचा बोर्ड दिसतो, इथे बाहेर निघायची एंट्री आहे. आणि इकडे इकडे बघा, इकडे आत यायची एंट्री आहे असं पूर्ण. आणि हे बघा वरचं, वरती डेकोरेशन तुम्हाला दाखवते. हे बघा असं आहे. हे बघा वरती असं आहे डेकोरेशन हे पूर्ण. बघितलं, हे असं डेकोरेशन आहे. बघा मग, आमच्या बाप्पाच्या डेकोरेशनची पूर्ण तयारी झाली आहे. आणि तुम्हाला जर डेकोरेशन आवडलं तर प्लीज कमेंटमध्ये सांगा, लाईक करा आणि माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करा. चला, बाय.